सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या विश्वाचं आराध्य दैवत विघ्नहर्ता गणेश, या विश्वाचं आराध्य दैवत विघ्नहर्ता गणेश, माझी ग्रामदेवता बाजी चंडिका मानाई माता, माझी ग्रामदेवता बाजी चंडिका मानाई माता यांच्या चरणी वंदन करून, श्री दत्तात्रय महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन, रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून, इथे जमलेल्या तमाम रसिकांना मानाचा मुजरा, इथे जमलेल्या तमाम रसिकांना मानाचा मुजरा. नवविकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी क्रमांक 1, नवविकास नमन मंडळ दत्तवाडी क्रमांक 1 आपणा समोर सादर करीत आहे महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारा अस्सल मराठमोळा कलाविष्कार कोकणची लोककला नमन, कोकणची लोककला नमन. रसिकजन हो, आपण कलेचे दैवत, आम्ही कलेचे पुजारी. आमची कलारूपी सेवा आपल्या चरणाशी रुजू करून घ्यावी आणि आमच्या सर्व बाल कलाकारांना प्रोत्साहन द्यावे ही आपणा चरणी नम्र विनंती. रसिकजन हो, सालाबादप्रमाणे याही वर्षी या मंडळाच्या सार्वजनिक पूजेच्या उत्सवानिमित्त आपण आमच्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला प्रोत्साहन दिले, त्याबद्दल पुनश्च एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. नवविकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी क्रमांक 1, नवविकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी क्रमांक 1 आपणासमोर सादर करत आहे श्री जयराम रामभाऊ भागडे आणि श्री शांताराम रामभाऊ भागडे यांच्या प्रतिभेतून साकारलेली गीतरचना. संकेत भागडे आणि आयुष भागडे यांच्या कल्पनेतून साकारलेलं नृत्य दिग्दर्शन आणि सुधीर घाणेकर, श्री सुधीर घाणेकर यांच्या आवाजातून स्वरबद्ध केलेली गीते नक्कीच आपल्या मनाला भुरळ पाडतील. या कार्यक्रमासाठी संगीत साथ दिले मृदुंग गणपत भागडे, ढोलकी स्वप्नील कदम, ऑर्गन ऋतिक बुदर, पॅड शैलेश भोळ, ध्वनी संकलन शेखर भागडे, प्रकाश योजना लक्ष्मण भागडे, रंगमंच व्यवस्था दत्ताराम घाणेकर, बंडूकांत भागडे आणि सहकारी. गायक सुधीर घाणेकर, सहगायक पांडुरंग घाणेकर, सकाराम कातकर, सोहम भागडे आणि विशाल कातकर. नवविकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी क्रमांक 1, नवविकास नमन मंडळ आबिटगाव दत्तवाडी क्रमांक 1 आपणासमोर सादर करत आहे महाराष्ट्राची लोककला नमन, महाराष्ट्राची लोककला नमन. धन्यवाद.
Hello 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 hello. बोला श्री गणपती गजानन महाराज की जय. बोला गाव देवी की जय. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय.
शिव पार्वती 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 गणाला शिव पार्वती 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 गणाला. या सभारंगणी आज विनवितो देवा तुझा, या सभारंगणी आज विनवितो देवा तुझ, यावे धावून गणराज रंग भराया, रंग भराया. पहिले नमन आमचे आता, ओवाळीतो धरणी माता. दुसरे नमन चंद्र सूर्य भ्राता, चरणी तुम्हाच्या ठेवितो माता. हे तिसरे नमनाता यहो दत्त गुरुनाथा, हे तिसरे नमनाता यहो दत्त गुरुनाथा, देवा धावून यावे रंग भराया, रंग भराया. चौथे नमन लंबोदरा, देव कृपेचा तू सागरा. पाचवे नमन पाची पांडवाना, धर्म भीमा अर्जुन बांधवाना.
हे सावे नमनाता गुरु परशुराम नाथा, हे सावे नमनाता गुरु परशुराम नाथा, देवा धावून यावे रंग भराया, रंग भराया. सातवे नमना यालो देवा, धावून यावे करीतो धावा. आठवे नमना बाजीनाथा, आबिर्गवते ग्रामदेवता. हे नववे नमनाता देवी चंडिका हो माता, हे नववे नमनाता देवी चंडिका हो माता, आई धावून यावे रंग भराया, रंग भराया. दहावे नमना मानाय देवी, सुखी सर्वांना तुझा ठेवी. अकरावे नमना हरिहरा, बुद्धी द्यावी आम्हा पामराला.
हे भरवे नमनाता प्रिय रसिका हो जनता, हे भरवे नमनाता प्रिय रसिका हो जनता, द्यावा आशीर्वाद हो रंग भराया, रंग भराया. या सभारंगणी आज विनवितो देवा तुझा, या सभारंगणी आज विनवितो देवा तुझा, यावे धावून गणराज रंग भराया, रंग भराया.